नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा डिझाईन कसं केलं आहे तुम्ही ते पाहिलेलं आहे. मेन जो पार्ट आहे त्याच्यावरती हा अस्तरचा पार्ट मी ठेवत आहे. परफेक्ट असं मी कटिंग करून घेतलेलं आहे. थोडासुद्धा अस्तरचा पार्ट एक्स्ट्रा कट केलेला नाही आहे, कारण मी मापानुसारच कटिंग करून घेते. तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही परफेक्ट मापानेच कट करायचा आहे. मेन पार्ट आहे तो ठेवला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवला आहे. मी इथं कुठेही गळ्याला दुसरी पट्टी लावत नाही आहे, हे लक्ष द्या. अगर तुम्हाला गळ्याला पट्टी लावायचं असेल तर मेन फॅब्रिकच्या खाली अस्तर ठेवायचं आहे, मग गळापट्टी करून घ्यायची. मेन जो पार्ट आहे त्याच्यावरती सेम अस्तरचा जो कपडा आहे कट केलेला, जसा गळा आहे त्यानुसारच मी शिलाई घेत आहे. एकदम स्लो दाखवत आहे. मशीनची स्पीड बिलकुल म्हणजे जे हे आहे वाढवलेली नाही आहे. नॉर्मल जसं आपण शिवतो तसं शिवतो. कुठंही मी टाचणी किंवा टक केलेलं नाही आहे, कारण मला प्रॅक्टिसचा जास्त म्हणजे प्रॅक्टिस खूप आहे, त्यामुळे मी इझिली शिवू शकते. पण तुम्हाला जमत नसेल तर धाव दोऱ्याने किंवा जे आपल्या टाचण्या असतात ते लावून घ्यायचं. पहिलं शिवताना तुम्ही पाहिलं स्लो होतं आणि सेकंड शिवताना मी फास्ट शिलाई करून घेतले, ते झालं. त्याच्यानंतर खालची बाजू मी एक्स्ट्रा कमरपट्टा जो आहे कमरेला जो आहे तो पट्टा लावत नाही, वेगळा अस्तरचाच लावते, कारण अस्तर मी खूप चांगल्या क्वालिटीचं वापरते. आणि जसा आहे तसाच व्यवस्थित कट केलेला आहे. आणि मी खालचा आता जो कमरेचा जो आपला खालचा भाग आहे तो मी एकमेकावरती ठेवलेला आहे. ब्लाऊजचा हा पाठीमागचा भाग आहे जो डिझाईनचा मी दाखवत आहे आणि त्याला पूर्ण टीप मारून घेते. टीप मारतानासुद्धा मी पाहते एकसारखं कपडा इकडे तिकडे सरकलेला आहे का की नाही, तर व्यवस्थित येतं. त्यानंतर गळ्याच्या जिथं मी हा हे केलेलं आहे गळ्यात तिथं मी कट करून घेते. हे कट करताना लक्षात घ्यायचं आहे, छोटी कात्री असो किंवा मोठी कात्री असो, शिलाईवरती गेलं नाही पाहिजे. शिलाईवरती अगर तुमचा कट गेला तर पूर्ण ब्लाऊज कामातून जाऊ शकतो. तर व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते कट केलेलं पाहायचं आहे. त्याच्यानंतर हा भाग जो आहे जो उलट करून आपण शिवला होता तो सरळ करून घ्यायचा आहे. आणि मागे तुम्ही इथे ह्याला इस्त्री करून घेऊ शकता किंवा तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर डायरेक्ट तुम्ही टक्स पाठीमागचे जे कमरेला टक्स असतात आपण ब्लाऊजला टक्स हे खूप महत्त्वाचे असतात कारण फिटिंग येतं. त्यानंतर मी गळ्याचं फिनिशिंग पाहत होते की कट जिथं कमी आहे तिथं मी कट परत मारून घेतला, कारण टक्स मागे करताना गळ्याचं अगर फिनिशिंग अडकत असेल कुठे तिथं चून येत असेल तर ते व्यवस्थित वाटत नाही. ह्याही बाजूला पाहिलं आणि मी बोटाने असं प्रेस करून घेतलं थोडंसं तर व्यवस्थित आहे. पण ऑलरेडी हा कपडा इतका इतका फुलतो त्यामुळे तो थोडासा आपणाला अडचणच असते शिवताना. तर बरोबर शोल्डरच्या इकडं मी कुठलाही मार्क केलेला नाही आहे, कारण तुम्ही शिवत असतील रेग्युलर तुम्हाला एक अंदाज येतो की पाठीमागचा टक्स कुठं घ्यायचा. दोन्ही शोल्डरचा मधला भाग पकडायचा आहे आणि खालून अर्धा अर्धा इंच म्हणजे 1 इंच आणि सरळ असं 2.5 ते 3.5 इंचाचा असा मार्क करून घ्यायचा आहे. तर मी आता तिथं पूर्ण टक्स करून घेते, पण मी ब्लाऊज व्यवस्थित करून घेते आधी, ते तुम्ही पहा. तर एक शिलाई झाली, ती शिलाई झाल्यानंतर दाब उचलायचा आहे किंवा त्याला खालचा तो दाब बोलतात, वरचा जो आहे तो घोडा बोलतात. आणि माझी जे आहे काय बोलतात बॉबिनचं जे आहे धागा निघाला होता तो मी ओवून घेतला परत आणि ह्याला परत डबल शिलाई केली. हे पहा, हां आत्ता डबल शिलाई केली आणि हे एका बाजूचं टक झालं. तर दुसऱ्या बाजूलाही तसं सेम फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड करून त्याला व्यवस्थित तशीच डबल शिलाई करून घ्यायचे. सविस्तर दाखवत आहे, स्टेप बाय स्टेप दाखवत आहे. तर आता तुम्ही पाहतील तर ही शिलाई पूर्ण झाली माझी एक. आणि त्यानंतर मी कात्रीने, छोट्या कात्रीने धागा कट करते. मशीनचा धागा कट करत नाही कारण ओवायला आपणाला खूप वेळ जातो आणि धागाही वाया जातो. मागे त्याच्यानंतर मी टॉप शिलाई मारते, म्हणजे तो व्यवस्थित बसला पाहिजे. आणि धागा जेव्हाच्या तेव्हा तो कट करून घ्यायचा असतो. फिनिशिंगच्या वेळेस परत आपण पाहतो धागा असेल तर तेव्हा कट करतो. एखाद्या वेळेस एखादा धागा राहून जातो शिलाईच्या वेळेस, कधीतरी आपला धागा संपतो किंवा काही शिलाई करताना खेचलं गेलं असेल तर धागा दिसतो. ब्लाऊज हा इतका फुगल्यासारखा वाटत आहे मला तर कधी कधी सुरुवातीला टेन्शन यायचं की एवढे फुलतात हे फिटिंगला कसे बसतात. तर इथे बघा जे धागे होते शॉर्ट ते कट करून घेतला आणि ह्यानंतर मी आता शोल्डर जॉईंट करते. पुढचा पार्ट पूर्ण शिवून घेतलेला आहे, कटोरी आहे हा, तर त्याला मी जॉईंट करते, असं कवर करते. पुढच्या जो मेन पार्ट आहे तो मी तिथं काय केलेलं आहे, त्याला क्रॉस पट्टी जोडलेले आणि गळ्याची ती पट्टी करून घेतली. ह्याला पायपिंग नाही आहे. तर आता हे शोल्डर जे आहे ते डबल करूनच ह्याला ही शिलाई करून घ्यायचं आहे. सुरुवातीची शिलाई मी खूप स्लो घेते आणि दुसऱ्यांदा मारताना एकदम आपली फास्ट मारतो, कारण तो व्यवस्थित बसलेला असतो. आणि इथंही शोल्डर तुम्हाला कमी जास्त वाटत असेल, तुम्हाला वाटतं की नाही फिनिशिंग जमत आहे, तर नॉर्मल शोल्डरही तुम्ही जोडले तरी चालेल. कारण हा गळ्याचा डिझाईनचा मी पार्ट दाखवत आहे, ब्लाऊजचा कटिंग किंवा शिलाईचा व्हिडिओ हा नाही आहे. फक्त गळ्याला पार्ट आणि गळा जोडणं, डिझाईन कसं आहे तो लक्ष देऊन पहा. पहिलं तिकडचं शोल्डर जोडून झालं तर दुसरा इकडचं शोल्डर जोडत आहे. शोल्डर जोडताना मी पहिल्यांदा शिलाई करते तेव्हा खूप लक्षपूर्वक करते आणि दुसऱ्यांदा शिलाई करताना फास्ट आपली शिलाई होऊन जाते. ह्या सगळ्या प्रॅक्टिसचा भाग आहे. त्याच्यानंतर पुढचा जो गळा आहे ह्याला टॉप शिलाई करायचा आहे, ह्यालाही तुम्ही हा शिलाई करू शकता. धागे जे जेव्हाच्या तेव्हा जे दिसतात डोळ्याच्या समोर ते कट करून घ्यायचे आहेत. तर आत्ता इथं व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. समोरचाही क्रॉस अस्तरचा कपडा लावलेला आहे, त्याला क्रॉस पट्टी घेऊन आणि त्याच्यामध्येही काय बोलतात कट मारलेले, त्यानंतर एक टॉप शिलाई केले, त्याच्यानंतर ही शिलाई करत आहे. तर समोरच्या गळ्याला झाला, आता मागचा गळा.
व्यवस्थित जसा आहे तसाच शिलाई करून घ्यायचा आहे. गळ्यानुसारच आपणाला शिलाई करायचा आहे. गळ्याचा जसा शेप असतो त्यानुसारच आपण शिलाई केलं तर गळ्याची फिनिशिंग खूप छान येते. मध्ये धागा संपला होता त्यामुळे मी परत धागा जॉईन करून घेतला आणि शोल्डरच्या इथं मी परत चेक करते की हा व्यवस्थित आहे का, कारण थोडासुद्धा कमी जास्त कपडा झाला तर फिनिशिंगमध्ये खूप प्रॉब्लेम येऊ शकतो, कस्टमर नाराज होतात. हेही तुम्ही लक्ष द्या. आपण स्वतःचा ब्लाऊज नाही शिवत आहे, आपण दुसऱ्यांचा शिवत आहे. जेव्हा आपल्याकडे ब्लाउजेस इतके येतात तर तुमचं फिनिशिंग आणि फिटिंग सगळ्यात महत्त्वाचे असते. फिटिंग तर सगळ्यात महत्त्वाची असते. फिटिंग खूपदा आपल्याकडून व्यवस्थित बसतं पण फिनिशिंग नसते, त्यामुळेसुद्धा आपल्याकडे कस्टमर येण्याचं किंवा न येण्याचं त्याच्यावरसुद्धा ठरतं. समोरचे गळ्याचे तिथं जे काही धागे असतील ते मी कट करून घेतले आणि पूर्ण गळ्याला शिलाई केली. त्याच्यानंतर हा जो पार्ट आहे शोल्डरचा मागचा आपला मुंडाचा भाग तो पाहायचा आहे, कमी जास्त होऊ शकतो कारण होतोच होतो. किती आपण परफेक्ट मापाने हे केलं असेल तर जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आणि व्यवस्थित त्या मापानुसार करायचा आहे. त्यामुळं आपण माप घेताना थोडंसं जास्त घेतो. मी अस्तर जास्त घेत नाही पण माप घेताना मीही थोडंसं छान जास्त घेते. आणि हा आता असा पूर्ण ब्लाऊज रेडी आहे. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची शिलाई केलं तर फिनिशिंग तर येतंच आणि ब्लाऊज खूप परफेक्ट आणि फिनिशिंगसोबत बसतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.